Hello and welcome to my channel. तर आज आपण सोडवत आहोत उदाहरण संग्रह क्रमांक 6. प्रश्न पहिला, चौकटीत यापैकी योग्य चिन्ह लिहा. उदाहरण पहिला, 5705, 15705. तर या दोन्हीपैकी कोणतं चिन्ह येणार? तर हे चिन्ह येईल, कारण 5000 हे 15,000 पेक्षा लहान आहे. उदाहरण दुसरा, 22,74,705, 12,74,705. तर हे चिन्ह येईल, कारण 22,74,705 ही मोठी संख्या आहे. उदाहरण क्रमांक 3, 35,33,302, 35,32,302. ही संख्या मोठी असणार, कारण या संख्येत 32,302 आहेत आणि इथं 35,33,302, त्यामुळे हे चिन्ह येईल. उदाहरण क्रमांक 4, 99,999, 9,99,999, कारण ही मोठी चिन्ह हे येईल, कारण ही मोठी संख्या आहे. उदाहरण पाचवा, 4,80,009, 4,90,008. तर कोणतं चिन्ह येईल? तर हे चिन्ह येईल, कारण 4,90,008 ही मोठी संख्या. उदाहरण क्रमांक 6, 35,80,177, 35,88,172. तर 35,88,172 ही 35,80,177 पेक्षा मोठी आहे, त्यामुळे आपल्याला हे चिन्ह इथे येणार, ते लिहावं लागेल. उदाहरण संग्रह क्रमांक 6 मधील प्रश्न दुसरा, खालील उदाहरणे सोडवा. उदाहरण पहिला, स्वयंसिद्ध महिला बचत गटाने उडदाचे 3,45,000 पापड तयार केले आणि स्वाभिमानी बचत गटाने उडदाचे 2,95,000 पापड तयार केले, तर कोणत्या गटाने अधिक पापड तयार केले? तर स्वयंसिद्ध बचत गटाने किती पापड तयार केले? तर 3,45,000. आणि स्वाभिमानी बचत गटाने 2,95,000 पापड तयार केले. तर कोणत्या गटाने अधिक पापड तयार केले? तर स्वयंसिद्ध बचत गटाने अधिक पापड तयार केले. तर लिहूया, स्वयंसिद्ध बचत गटाने अधिक पापड तयार केले. प्रश्न दुसरा, अहमदनगर जिल्ह्यातील प्राथमिक शाळेतील मुलांनी 2 लाख बिया जमा केल्या, तर पुणे जिल्ह्यातील प्राथमिक शाळेतील मुलांनी 3,25,000 बिया जमा केल्या. जास्त बिया कोणत्या जिल्ह्यातील मुलांनी जमा केल्या? तर याचं उत्तर लिहूया. अहमदनगर जिल्ह्यातील मुलांनी किती बिया जमा केल्या? तर अहमदनगर 2 लाख, पुणे जिल्ह्यातील 3,25,000. तर याचं उत्तर लिहूया. पुणे जिल्ह्यातील मुलांनी जास्त बिया जमा केली. प्रश्न तिसरा, प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी पंढरपूर तालुक्यातील 2,01,306 स्त्री पुरुषांनी झेंडावंदन केले. माळशिरस तालुक्यातील 1,97,208 स्त्री पुरुषांनी झेंडावंदन केले. तर कोणत्या तालुक्यात जास्त स्त्री पुरुषांनी झेंडावंदन केले? पंढरपुरात किती स्त्री पुरुषांनी केले? तर 2,01,306 आणि माळशिरसमध्ये 1,97,208. कोणत्या तालुक्यात जास्त स्त्री पुरुषांनी झेंडावंदन केलं आहे? तर पंढरपूर. तर उत्तर लिहूया. पंढरपूर तालुक्यात जास्त स्त्री पुरुषांनी झेंडावंदन केले.
प्रश्न दुसऱ्यातला उदाहरण चौथा. एका प्रदर्शनात अन्नपूर्णा महिला गटाने 5,12,345 रुपयांच्या वस्तूंची विक्री केली. निर्माण महिला बचत गटाने 4,12,900 रुपयांच्या वस्तूंची विक्री केली. सृजन महिला बचत गटाने 4,33,000 रुपयांच्या वस्तूंची विक्री केली व सावित्रीबाई फुले महिला बचत गटाने 5,11,937 रुपयांच्या वस्तूंची विक्री केली. तर सर्वात जास्त विक्री कोणत्या बचत गटाने केली? कोणत्या बचत गटाची विक्री सर्वात कमी झाली? बचत गटांनी केलेली विक्री चढत्या क्रमाने लिहा. तर या उदाहरणात आपल्याला एकूण 3 प्रश्न विचारले आहेत. पहिला, सर्वात जास्त विक्री कोणत्या बचत गटाने केली, नंतर सर्वात कमी कोणत्या बचत गटाने आणि त्यानंतर त्यांची विक्री चढत्या क्रमाने लिहायची. तर पहिला, सर्वात जास्त विक्री कोणत्या बचत गटाने केली आहे? तर अन्नपूर्णा महिला बचत गटाने 5,12,345 रुपयांच्या वस्तूंची विक्री केली. तर लिहूया आपण, सर्वात जास्त विक्री अन्नपूर्णा बचत गटाने 5,12,345 रुपयांची केली. आता कोणत्या बचत गटाने विक्री सर्वात कमी झाली? तर सर्वात कमी कोणाची झाली तर निर्माण महिला बचत गटाची विक्री 4,12,900. तर याचं उत्तर लिहूया, सर्वात कमी विक्री निर्माण बचत गटाने रुपयांची केली तर 4,12,900. आता आपल्याला अजून एक प्रश्न काय विचारला आहे तर बचत गटांनी केलेली विक्री चढत्या क्रमाने लिहा. आता जेव्हा आपण चढत्या क्रमाने लिहितो तेव्हा लहानापासून लहान अंकी संख्यापासून ते मोठी अंकी संख्या, म्हणजे पहिल्यांदा लिहिताना आपण लहान अंकी संख्या लिहितो. सर्वात कमी विक्री कोणी केली तर निर्माण महिला बचत गटाने, त्यानंतर सृजन बचत गटाने, त्यानंतर सावित्रीबाई फुले बचत गटाने आणि सर्वात जास्त अन्नपूर्णा महिला बचत गटाने. तर याचं आपण उत्तर चढत्या क्रमाने लिहूया. पहिला निर्माण, किती केले तर 4,12,900. परत सृजन बचत गटाने किती? 4,33,000. सावित्रीबाई बचत गटाने 5,11,937 आणि अन्नपूर्णा बचत गटाने 5,12,345. तर आपला उदाहरण क्रमांक 6 सोडवून झाले.